विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी दोनपेक्षा अधिक गंभीर गुन्हे दाखल असलेल्या तब्बल तीनशे एकोणपन्नास गुन्हेगारांना मतदानाच्या आधी चार दिवस आणि मतदानानंतर मतमोजणीपर्यंत असे आठवडाभर नाशिक शहरातून हद्दपार करण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. शनिवारी सकाळी सातपासून शहरातून बाहेर जाण्यासाठीच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यामध्ये भाजप कामगार आघाडीचे पदाधिकारी व्यंकटेश मोरे, विक्रम नागरे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे माजी नगराध्यक्ष पवन पवार, ठाकरे गटाचे नाशिक रोड भागातील पदाधिकारी कन्नू ताजने, विशाल पवार, सचिन माणकर यांच्यासह सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या समर्थकांचा सहभाग आहे. दिनांक सोळा ते वीस नोव्हेंबरला सकाळी सातपर्यंत तसेच वीस तारखेला दुपारी दोन ते दिनांक चोवीसपर्यंत दुपारी बारा वाजेपर्यंत शहरातून हद्दपार करण्यात आले. निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून मतदानासाठी पाच दिवसांचा कालावधी शिल्लक असून प्रचार शिगेला पोहोचलाय. या काळातच सत्ताधारी आणि विरोधी प उमेदवारांकडून गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या कार्यकर्त्यांचा वापर केला जात असल्यानं त्यातून अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून ही कारवाई केली जात आहे. पहिल्याच दिवशी तीनशे एकोणनव्वद आणि दुसऱ्या दिवशी तीनशे एकोणपन्नास अशा एकूण सातशे सदतीस गुन्हेगारांवर कारवाई करण्यात आली आहे. Disha News bureau, Nashik.